नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आज आपण चर्चा करणार आहोत माढा विधानसभा निवडणुकीत होणाऱ्या लढतीबद्दलची. विधानसभेसाठी पुन्हा माढा मतदारसंघाची जोरात चर्चा सुरू झाली आहे, कारण इथे सलग 6 वेळा निवडून आलेले विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांचे 30 वर्षाचे राजकीय वर्चस्व विरोधकांना आता संपुष्टात आणायचं आहे. त्याची अनेक कारणे देखील पुढे आली आहेत. माढा मतदारसंघामध्ये यंदा तुल्यबळ विरोधक उमेदवार म्हणून अनेक उमेदवार पुढे येत आहेत. एक, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील. 2, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या कुटुंबातून शिवतेज बाबा किंवा रणजितसिंह मोहिते पाटील आणि आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजितदादा शिंदे अशी तिरंगी लढत होऊ शकते. यंदा माढा निवडणुकीसाठी पहिल्यांदाच रणजितदादा शिंदे निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र या निवडणुकीत रणजितसिंह शिंदे यांच्यासमोर विरोधकांनी मोठे आव्हान निर्माण केलं आहे. नुकत्याच झालेल्या माढा लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या तुतारीची मोठी क्रेज निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात भाजपच्या शेतकरी धोरणाबद्दल संताप, तर शरद पवारांच्या शेतकऱ्यांचा जाणता राजा अशी क्रेज निर्माण झाली आहे. वास्तविक मागासलेल्या माढा तालुक्यात शेतकऱ्यांची मोठी मतदारसंख्या आहे. सध्याच्या परिस्थितीला आपण पाहिले तर सोशल मीडियाचा वाढता वापर असल्याने लोकांना लगेच दुसऱ्या शहरासारख्या सुविधा मिळाव्यात अशी अपेक्षा वाढल्या आहेत. वास्तविक माढा तालुक्यात आमदार बबनदादा शिंदे यांनी मूलभूत असणारा पाणी प्रश्न सोडवला आणि पाणी आणले, मात्र माढा तालुक्यात सर्वांगीण विकास झालेला नाही. त्यामुळे अशा अनेक गैरसोयीबाबत माढा तालुक्यातील जनतेमध्ये रोष आहे. मात्र जीवनावश्यक पाणी आणल्याने इथली जनता आमदार बबनदादांच्या मागे उभी आहे. परंतु त्यांचे पुत्र रणजित शिंदे हे निवडणूक लढवणार असल्याचे समोर येताच मतदाराची भूमिका बदलल्याचं देखील जाणवू लागलंय. तर विरोधक याच संधीचा फायदा घेण्यासाठी व्यूहरचना आखताना दिसत आहेत. यंदा अभिजित पाटील हे देखील माढ्यातून आपले नशीब आजमावण्यासाठी विविध सामाजिक कार्यक्रम घेत आहेत. तर शेतकऱ्यांच्या हितासाठी 3500 रुपयांचा उच्चांकी ऊस दर जाहीर केला आहे. तर शिवतेज बाबा मोहिते पाटील हे होम टू होम असा अप्रत्यक्ष भेटीगाठीतून आपला प्रचार सुरू केला आहे. त्यामुळे माढ्यात रणजित शिंदे, शिवतेज बाबा पाटील आणि अभिजित आबा पाटील असा तिरंगी लढत होईल असं दिसून येतंय. खरं सांगायचं म्हणजे पवार साहेबांची तुतारी मोठ्या आवाजात वाजू लागली, तर बबनदादा देखील तुतारीसाठी प्रयत्नशील असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे माढ्याच्या गडावर विधानसभेची ही तुतारी नक्कीच वाजेल काय अशी चर्चा शेतकऱ्यातून सुरू आहे.